राज्याची उपराजधानी नागपुरात जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ आणि जिल्हा समितीतर्फे सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ गेल्या पस्तीस वर्षांपासून हा सामाजिक स्तुत्य उपक्रम राबवत आहे. जैन कलार समाज सभागृहात आयोजित या सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडप्यांचा विवाह मोठ्या थाटात आणि पारंपरिक पद्धतीनं लावण्यात आला. आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटाला सहयोग करण्याच्या भावनेनं जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ आणि जिल्हा समितीतर्फे या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात सर्व जाती आणि समाजातील जोडप्यांचा विवाह लावण्यात आला, तसेच त्यांना आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
नमस्कार, मी कार्तिक शेंडे, सेक्रेटरी, जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ. हा सामूहिक विवाह सोहळा हा निव्वळ सोहळा नसून एक उत्सव हा आमचा समाज फार मोठ्या याच्यात अ, आनंदाने अ, आम्ही साजरा करतो. तळागाळातले लोक जे गरजू गोरगरीब आहेत त्यांची इच्छा अपेक्षा फार असते, पण ते आर्थिक परिस्थिती अभावी करू शकत नाही असे आयोजन. त्यामुळे ते त्यांना आम्ही आमच्या इकडे मंडळामध्ये अ, आमंत्रित करून त्यांचं लग्न इथे थाटात लावून देतो. हळदीचा कार्यक्रमापासून तर सर्व गोष्टीचा कार्य म्हणजे संगीत वगैरे सगळ्या सगळेच कार्यक्रम अगदी थाटात आम्ही पार पडतो. तर मी माझी पूर्ण टीम आणि काही सामाजिक संस्था पण आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला पुरेसर म्हणजे आम्हाला मदत म- मदतच करत आलेले आहेत. विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन या सगळ्या गोष्टीला काही ना काही थोडं ना थोडं कुठं ना कुठं मदत करत असतेच. जसं नवर नवरीला भरजरी शालू, आम्ही आतापर्यंत होत असलेल्या प्रत्येक सामूहिक विवाहाला भरजरी शालू आणि नवरदेवाला इतर अ, मान्यवर मंडळीतर्फे शेरवानी म्हणा किंवा त्यांचे जे कपडे असतात नवरदेवाचे ते आम्ही त्यांना देतच असतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.